इथं आमची घुगी खूप नटलेली तटलेली आहे, कारण ती आज तिच्या मामाच्या मामाच्या गावी जाणार आहे थोडंसं फिरण्यासाठी, कारण त्यांना पण कळलं पाहिजे आहे की नातेवाईक किती महत्त्वाचे आहेत, त्यांच्या पण गाठी भेटी पडल्या पडल्या पाहिजेत. त्याच्यासाठी आम्ही आज माझ्या मामाच्या गावी जाणार होतो, माझ्या आजीकडे, माझ्या मावस भावाकडे. म्हणजे माझा मावस भाव पण तिकडे राहतो. मी मुंबईत वर्षातनं किंवा सहा महिन्यातनं येत असते, पण मी तसं काही गावी जात नाही, पण कधीतरी दोन तीन वर्षातनं जाते ना, त्याच्यामुळे मग आम्ही घुगीला घेऊन गेलो ह्या वर्षी. आमची घुगी खूप मोठी झाली, म्हणलं चला तिला घेऊन जाऊया गावी फिरण्यासाठी. मग आम्ही मी आणि माझे वडील गाडीवर घेऊन गेलो. खूप लांब होतं तरी पण आम्ही गाडीवरचा प्रवास केला. नंतर घुगी आमची घुगी गाडीवर बसायला खूप भ्यायची लहानपणी, ती बसतच नसायची. काय माहिती तिला काय वाटायचं, रडायची सारखी गाडीवर बसली की, जास्त रेस तर रडायची. पण ह्या वर्षी तिनं काहीच नाही केलं, तिनं बसली, मस्तपैकी एन्जॉय केलं, मस्तपैकी त्या वाऱ्यामध्ये हात ती करायची. आणि आम्ही नंतर मग थोड्या वेळानंतर आम्ही मामाच्या घरी पोचलो. आमच्या मामाच्या घरी गेलो आणि तिथं घुगीला आमच्या मामाच्या घरी पण असे जनावर, शेळ्या वगैरे आहेत आणि तिथं सारखी चल म्हणायची, कारण ते मारत होते, त्याच्यामुळे आम्ही तिला जास्त तिथं पाठवत नव्हतो. मग मामीनं तिला नादी लावायसाठी एक कोंबडीचं पिल्लं आणून दिलं, मग त्याच्यासाठी खेळत बसली दीड तास, त्याच्या सगळंच खेळत बसली, कोणापाशी पण देत नव्हती. तिला दे म्हणलं ना तर म्हणायची नो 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 करायची अशी. आणि मग आम्ही नंतर तिथं तिथून आमच्या आजीच्या म्हणजे दुसऱ्या मामाच्या घरी गेलो, तिथं थोडं बसलो आम्ही. आणि आमची आजीची आई असते का, तिला पण आम्ही भेटलो, कारण की तिचं पण खूप वय झालं, म्हणलं तिला पण भेटावं. कधी कधी आम्ही तिला भेटायला जात असते. मग नंतर अशा प्रकारे आम्ही तिथं पण थोडं बसलो आणि घुगीनं थोडंफार एन्जॉय केलं तिथं. आणि हा माझा छोटा मामा आहे, माझ्या आईचा छोटा भाऊ. मग आम्ही अशा प्रकारे थोडं एन्जॉय केलं घुगीनं, मी सगळ्यांनीच. आणि मग आम्ही, ही घुगीची आजी आहे छोटी, आणि मी नंतर मा मावस भावाच्या घरी गेले आणि तिथं मावस भावाचा मुलगा तिला हात लावत होता, तर त्याला म्हणायची हात लावू नको. नंतर मावशी रानातून आली, तिची थोडी गाठ घेतली, म्हणजे भेट घेतली. आणि मग नंतर आम्ही निघालो. खूप उशीर झाला होता, सहा वाजल्या होत्या. मग लहान मुलं असल्यामुळे संध्याकाळचा प्रवास करायला नको वाटतं, म्हणून आम्ही लवकरच निघालो तिथून. मग मग नंतर आम्ही वडाच्या वाडीला पोचलो आणि आमच्या गुगीची नखरं खूप असतात. गाडीवर बसली की मी चष्मा घातला आणि तू का चष्मा घातला म्हणून
म्हणून रडत होती. आणि तिची नखरं किती असतात बघा, दुनियाभराची नखरं असतात. चष्मा घातल्यावर कशी करत होती बघा, तुम्हीच बघा आता. हा काय हा हा पडशील तिकडं इकडे थांब, मी घेते. चल गुगी.
हाय फ्रेंड्स, जे गावाकडचे आहेत ना त्यांनाच माहीत असेल ही कोणती भाजी आहे. तुम्हाला माहीत आहे का, शेतामध्ये भाजी असते बघा, एक असं शेतामध्ये गवत उगवून येतं, त्याला म्हणतात पात्राची भाजी. आपण ते वेस्टेज म्हणून बाहेर फेकून देतो. तर आता कोणत्याही प्रकारच्या भाज्या निघाल्या तर आपण कोणत्याही प्रकारच्या भाज्या करतो. मग माझ्या आईनं पात्राची भाजी आणली होती, मला बोलली तूच कर म्हणजे नंतर तुला करायला भेटेल, म्हणजे तू कधी आणल्यावर. मग मी अशी माझ्या आईनं सांगेल तशी मी पात्राची भाजी केली आणि त्याचा छोटा ब्लॉग पण शूट केला, त्याचा रील्स पण टाकला. तुम्ही बघू शकता गावरान पात्राची भाजी कशी वाटली तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा. मी गावाकडची असल्यामुळे मला तर काही गावाकडच्या भाज्या खूपच आवडतात, त्याच्यामुळे काही प्रश्नच नाही. आणि अशा प्रकारे भाजी तयार झाली आणि माझी आई बोलली की भाकरीवर ठेव म्हणजे चांगलं शूट होईल. आणि कडेला डेकोरेशनसाठी तिनं पात्राची भाजी ठेवली होती. कशी काय वाटली तुम्हाला माझी पात्राची भाजी? आणि आमच्या आईच्या घरी ना खूप गाई म्हशी वगैरे सगळं आहे ना. आमच्या गुगीला ते खूप आवडतं, गाई म्हशी, त्यांच्यातच दिवसभर असायची, सारखी जायची मला चल म्हणायची. आणि आमच्या आईच्या घरी उडीद वगैरे असतो, आताच नुकताच केलेला आहे ना. मग आमची गुगा काय त्याच्यामध्ये सारखी उड्या मारायची इकडून ते. गुगी आमची काय दिवसभर झोपतच नसायची, कधी गाय गाईच्या ह्याच्यात जायची, कधी इकडून दिवसभर नुसती फिरतच बसायची. काय मला तिच्या मागं फिरावं लागत होतं आणि मला तिच्यामुळं काय जास्त ब्लॉग शूट करू शकत नव्हते, कारण की तिच्या मागं सारखं जावं लागत होतं ना. ती कुठेही पळायची, तिला सगळं बघितलं ना असं नवलच वाटायचं, त्याच्यामुळे ती सारखी
त्या मोठ्या मोठ्या वासरांकडे जायची, त्यांना त्यांचे मुख घ्यायची. म्हणजे तिला जास्त नवलच वाटायचं ना, त्याच्या गाडीवर बसायची. तिला काय वाटायचं काय माहिती, दिवसभर तिचं तेच चालू असायचं. सारखं तिच्या मागं मला पळावं लागत होतं. मग अशा प्रकारे गावाकडची लाईफ आमच्या घुगीने खूप एन्जॉय केली, खूप म्हणजे खूपच एन्जॉय केली. तिला खूप आवडतं आजी मामाच्या घरी जायला. आणि दुसऱ्या दिवशी तिचा मामानं गुगीला ट्रॅक्टर चालवायला दिलाय. अक्षरशः गुगी ट्रॅक्टर चालवत होती एकटीच. बघा तुम्ही बघू शकता गुगी कशी ट्रॅक्टर चालवते. गावाकडची लाईफ म्हणजे गावाकडची लाईफच असते, खूपच भारी असतं. आम्हाला आम्ही लहान होतो तेव्हा आम्हाला वाटायचं शहरी जीवन लई खूप चांगलं आहे, पण ॲक्च्युली शहरातल्या मुलांसाठी गावठी जेवण खूप महत्त्वाचं आहे. आम्ही मुंबईला यायच्या आदल्या दिवशी माड्याला गेलो होतो, कारण गुगीला तिच्या आजीने पैसे दिले होते पैंजण घेण्यासाठी. मग आम्ही माड्याला गेलो गुगीसाठी पैंजण घ्यायला. मग तिथे मी माझ्यासाठी जुडवी पण खरेदी केली आणि नंतर मग आम्ही घरी आलो. आमच्या गुगीला तिथं जास्त वेळ थांबू वाटत नव्हतं, त्याच्यामुळं मग मी पटकन निघाले. मग नंतर घरी आले. मग तिच्या आजीने तिच्या पायामध्ये पैंजण घातलं. मग आमची आजी काय, गुगीची आजी खूपच नटायला लागली माझ्या लेकराला पैंजण आणलं म्हणून. दुसऱ्या दिवशी सकाळी आम्ही मुंबईला येणार होतो. मग तिच्या आजोबांनी गुगीला काकाला घेतलं होतं आणि नंतर मग आम्ही स्टेशनला आलो. माझा भाऊ मला सोडायला आला होता आणि मग ते माझे मिस्टर म्हणजे सागर उस्मानाबादवरून कुर्डवाडीला आले होते त्यांच्या गावाकडून. आणि मग गुगीने अचानक त्यांना पाहिल्यावर गुगीची रिॲक्शन, तिने चक्क पप्पाच्या गळ्यामध्ये मिठी मारली. मग तशीच थोड्या वेळ बसले, नंतर मग ट्रेन आली. मग आम्ही ट्रेनमध्ये बसलो आणि आम्ही काय जास्त ब्लॉग शूट केला नाही, कारण आम्हाला खूप उशीर झाला होता घरी यायला, त्याच्यामुळे तुम्ही बघू शकता.
हाय गाईज, आम्ही आता पोचलो आहे. ऑलमोस्ट दहा वाजले आहेत, तर आम्ही आताच पोचलो आहे. बाय, नक्की भेटू उद्या.
माझ्या आईनं माझ्या बहिणीसाठी काठीशेव आणि लड्डू दिले आहेत. आता मी तिला हे देणार आहे. मी तिच्या घरी नाही चालले, घुगीचा काका येणार आहे, त्याच्यापाशी मी देणार आहे.
हे बघा गाईज, गुगी कशी पळत आहे बघा. तिचा काका बाहेर उभा राहिला आहे. तिने त्यांना तिकडून हाक मारली, इथून धूम ठोकली तिनं. खूप तिला आनंद झाला. म्हणजे आठवड्यातून तिनं बघितलं ना, त्याच्यामुळे त्यांच्या घरी गेली नव्हती ना, मग पहिल्यांदाच आज गेली ती गावाकडून आल्यापासून.
बाय गुगू, बाय
आणि आमच्या गुगीला स्कूटीवर बसायला खूप आवडतं बरं का.
बाय.
तुम्ही बघू शकता, मला बाय म्हणती ती आणि चालली आता बोलून. आणि गुगी अशा प्रकारे खूप उशीर झाला होता आणि गुगी पण खूप कंटाळली होती लोकलमध्ये. दुसऱ्या दिवशी काहीच भाज्या नव्हत्या, त्याच्यामुळे सागरला बोलले जावा भाज्या आणा. त्यांनी भाज्या आणल्या. नंतर मस्तपैकी नाश्ता केला, चहा केला आणि इथेच आमचा मिनी ब्लॉग संपला. Bye guys, thank you for watching.